नगरपरिषद निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष उमेदवार आमेर पटेल 4 नगरसेवकसह मोठ्या मताधिक्याने निवडून आले आहेत. या पार्श्वभूमीवरती नवीन वर्षाच्या मुहूर्त साधत 1 जानेवारी गुरुवार रोजी खुलताबाद नगरपरिषदेत लोकनियुक्त नगराध्यक्ष सय्यद आमेर पटेल यांचा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. खुलताबाद नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष सय्यद आमेर बशीर पटेल यांनी गुरुवारी नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. यावेळी मुख्याधिकारी समीर शेख यांनी त्यांचं स्वागत केलं. नगराध्यक्ष आमेर यांचं नगर परिषद कार्यालय परिसरात आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. त्यानंतर नगराध्यक्षांसाठी नव्याने बनवण्यात आलेल्या दालनात त्यांनी प्रवेश केला. यावेळी तालुका अध्यक्ष अनिल नलावडे, माजी सभापती अनिल श्रीखंडे, शहर अध्यक्ष मजीद मनियार, सत्यनारायण दादे, ज्येष्ठ कार्यकर्ते आबेद जहागीरदार, समद टेलर, माजी उपनगराध्यक्ष सलीम कुरेशी, राजू शेठ, इर्शाल पटेल, सय्यद अली कादरी, मकसूद पटेल, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष बाबा पटेल, अब्दुल समद मनियार, अजीज पटेल, शेख अमान, रशीद पटेल, नगरसेवक अनिस जागीरदार, दिलीप बावस्कर, मतीन जागीरदार यांच्यासह नगर परिषदांचे कार्यालयीन अधीक्षक रुस्तुम फुलारे, स्वच्छता विभागाचे अंकुश भराड, अशोक भंडारे, युसुफ बेग, विविध पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासह नवनिर्वाचित नगरसेवक, काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नए साल के मुबारक मौके पर सभी लोगों ने अति उत्साह से आज अपने आमिर पटेल को यहाँ पर विराजमान किया है. ये अपने लिए सबसे गौरव की बात है. थोड़ा दुख की बात ये भी होती है कि खुलताबाद शहर कांग्रेस कमेटी की तरफ से सभी लोगों को दावत दी गई थी. सभी लोगों को यहाँ पे शिरकत करने चाहे था, लेकिन कुछ लोग आए, कुछ लोग नहीं आए. खुलताबाद शहर सभी का है, सभी को लेकर, सबको लेकर काम करना है. आमिर पटेल साहब से गुजारिश है कि आप एक खुलताबाद शहर के एक नगर अध्यक्ष है, सभी के आप नगर अध्यक्ष हो. आपको सबको लेकर काम करना है, सभी को साथ लेकर चलना है, विकास करना है और सभी जितने भी सामान्य काम होंगे, सामान्य लोगों का काम आप लोग आप करेंगे, ये हमको अपेक्षा है.
आणि आज येथे उपस्थित व्यासपीठावर उपस्थित खुलताबाद शहराचे नूतन नगराध्यक्ष श्री सय्यद आमेर पटेल, तसंच येथे उपस्थित सर्व नवनिर्वाचित नगरसेवक यांचं देखील हार्दिक स्वागत करतो. आणि आपल्या सर्वांसमोर नूतन नगराध्यक्ष आणि सर्व निवडून आलेले जे नगरसेवक आहेत यांना मी प्रशासनातर्फे आश्वासित करतो की प्रशासनाचं पूर्ण सहकार्य संपूर्ण बॉडी तथा नगराध्यक्ष यांना राहील आणि आम्ही सर्वजण मिळून खुलताबाद शहराचा जास्तीत जास्त चांगला कसा विकास करता येईल यासाठी परिश्रम घेऊ. आणि त्यांना आज ते इथे त्यांनी आज पदभार स्वीकारला आहे, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. थांबतो, धन्यवाद.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.